भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, महायुतीचा, महायुतीचा, लाडक्या बहिणींचा एकच भाव.
विधानसभा 2024 निवडणुका झाल्या, निकाल आला. भारतीय जनता पार्टीने सर्वाधिक जागा मिळवल्या. भारतीय जनता पार्टीचा हा घवघवीत यश म्हणजे सर्व कार्यकर्त्यांनी केलेली मेहनतीला आलेलं फळ आहे आणि त्याच फळाला, त्या फळानुसार आज महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं नाव जाहीर झालेलं आहे. त्या अनुषंगाने वैजापूर भारतीय जनता पार्टी तालुक्याच्या वतीने हा आनंदोत्सव साजरा केला जात आहे. भारतीय जनता पार्टीचं जे ब्रीद आहे, सबका साथ, सबका विकास आणि सबका साथ, या म्हणीप्रमाणे सर्वांच्या साथीनेच हे नवीन सरकार आता होऊ घालण्यात येणार आहे. तर हे नवीन सरकार आपल्या सर्वांच्या मेहनतीचं यश आहे. म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व पक्षाचं या काम केल्याबद्दल आणि देवेंद्रजींना पुन्हा मुख्यमंत्री पदावर आरूढ केल्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
भारतीय जनता पार्टीचा देवेंद्रजी तुम आगे बढ़ो,
जय असो.
हम तुम्हारे साथ.